आपण इथं पंच्याहत्तर ग्रॅम तुरीची डाळ घेतली आहे. तिला स्वच्छ दोन पाण्याने धुवून काढायची आहे आणि धुतलेली डाळ पाणी निथळवून आपण एका पॅनमध्ये भाजायला घालायची आहे. Welcome to Mayudhika recipes मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत.
धुवून
भाजायला घातलेली तुरीची डाळ हलकीशी कोरडी झाली की त्यामध्ये आपण अर्धी पळीभर तेल घालणार आहोत. या तेलासोबत आपण तिला पुन्हा फ्राय करायला सुरुवात करायची आहे.
अगदी दीड
दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीपासूनची ही रेसिपी खूप मोठ्या प्रमाणावर आजी पणजीच्या काळामध्ये खाल्ली जायची अशी वडीलधारं आज आजसुद्धा पण अलीकडे लोप पावत चाललेली ही रेसिपी आवर्जून तुमच्यासाठी आपण भेटीला आणलेली आहे.
सांगतात.
इथं आपण थोडंसं जास्तीचं तेल टाकून ही डाळ भाजून घेत आहोत. भाजून काय फ्रायच करून घेत आहोत. तिला दोन ते तीन मिनटं छान कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण सात आठ हिरव्या मिरच्या घालून ती पुन्हा त्यासोबत भाजून घेत आहोत. यामध्ये आता आपण थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घातल्या आहेत आणि एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आता हे सगळं सोबत अर्धा मिनिट छान परतून घ्यायचं आहे. मित्रांनो, कोथिंबीर वापरता येईल अशी कुठलीही रेसिपी असेल तर त्यामध्ये तुम्ही आवर्जून कोथिंबीरच्या काड्या घालून बघा.
तुमची
नेहमीची रेसिपी एक वेगळ्या पद्धतीने फ्लेवरफुल होईल. आता हे आपण छान परतून घेतलं. सगळे जिन्नस आपण एक मिनिटभर परतून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला घालायचं आहे. मित्रांनो, इतक्या जुन्या काळातली ही रेसिपी आहे. त्यावेळेस मिक्सर ब्लेंडर वगैरे असा काही प्रकार नव्हता. त्यावेळेस आपले पूर्वज शेतामधून दमून भागून आल्यानंतर पाट्या वरवंट्यावरती ही रेसिपीचं हे मिश्रण तयार करायचे. आता आपल्याला सोय आहे म्हणून आपण मिक्सरला हे मस्तपैकी अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे बरं का. अशा पद्धतीने जाडसर आपण याची भरड तयार करून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला खरंच सांगतो, ह्या भरडीचा ॲरोमा माझ्यापर्यंत पोहोचण्याआधी माझ्या तोंडात पाणी आलेलं होतं. तुम्ही आता बघू शकता ह्या पॅनमध्ये आपण ही डाळ भाजून घेतली, त्याआधी थोडं तेल त्यात उरलेलं होतं, त्यामध्ये आपण एक पळीभर तेल परत घातलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा जिरं घालून थोडासा कढीपत्ता त्यामध्ये तडतडल्यानंतर आपण ही सगळी भरड त्यामध्ये घातलेली आहे. आता ही संपूर्ण भरड आपण अर्धा मिनिटभर या तेलामध्ये छान परतून घेऊया.
आहे.
आपल्या वाडवडिलांची ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्ही हिच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही, माझी पूर्ण गॅरंटी. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मस्तपैकी छान कालवून घ्यायचं आहे. एका बाजूला आपण गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. हे गरम पाणी आता आपण ह्या भरड्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे तांब्याभर आपण पाणी यामध्ये घालत.
आहोत.
पाणी घातल्यानंतर याला आपण कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे, चमच्याच्या मदतीने याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपण कंटिन्युअस चमचा हलवल्यामुळे ते मस्तपैकी एकसारखं त्याची थिकनेस आलेली आहे. नाही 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 अजिबात नाही बरं का, तुम्ही पिठल्याशी गल्लत करू नका बरं का, हे सगळं प्रकरणच वेगळं आहे.
ह्याची मी
स्वतः बऱ्याच वर्षापूर्वी कधीतरी ही सुरुवातीला एकदा रेसिपी बघितली होती, त्यावेळेस माझी पिठल्याबरोबर याची फसगत झाली होती. पण मी ज्यावेळेस तिला ट्राय करून बघितलं तेव्हा मला यातली खरी गंमत कळाली. आता आता ही रेसिपी खूप फ्लेक्झिबल आहे, तुम्हाला हवी तशी याची थिकनेस ॲडजस्ट तुम्ही करू शकतात. भातासोबत भाकरीसोबत खाण्यासाठी तुम्ही याला थोडंसं पातळ ठेवू शकतात, पोळीसोबत खाण्यासाठी तुम्ही याला थोडं घट्टसर ठेवू शकता. इथं आपण भरपूर सारा बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घालायचा, याला छान मिक्स करायचं आहे आणि पाणी घातल्यापासून दोन ते तीन मिनटं याला छान गतकू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला सर्व करून घेऊया. आपण हा घेंगा तयार करून घेतलेला आहे. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण इथं गरमागरम भातासोबत हा घेंगा ट्राय करत आहोत. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.